नमस्कार, जे हरी. तर आता कुठे आलो दोस्तांनो माहिती का? मानेवाडी. आणि आपलं न्यूज आहे खरं न्यूज. खरं न्यूजच्या माध्यमातून आपण कौल कुठे आहे, कोणाचा कौल कुठे आहे. जे हरी माऊली.
जय हरी जय हरी.
तुमचं गाव?
मानेवाडी.
मानेवाडीचे आहेत का?
हम्म.
मग काय विकास कोणाचा चांगला आहे इथं? काम?
रोहित पवार.
रोहित पवार का बरं त्यांचं
त्यांचंच काम चांगलं आहे.
काम त्यांचंच चाललंय का? गावात काम कोणाचे चांगले?
रोहित दादाजी.
रोहित दादाचीच का बरं?
हां, रोहित दादा माणूसच असताना एक नंबर आहे.
या लाडक्या बहिणीचा काय फटका बसेल काय?
काय बसायचं?
हे त्यांनी जी स्कीम चालू केली ती सा साडेसात साडेसात हजार रुपये भेटले, त्याच्यामुळे हे दादांना काय फटका बसेल का?
नाही बसू शकत.
नाही का?
नाही बसू शकत.
ठरलंय म्हणायचं.
हो, ठरलेलं.
ओके. जय हरी माऊली.
जय.
तुमचं गाव?
मानेवाडी.
मानेवाडीच का? मग कसं काय कामाचा विकास कोणाचा चांगला आहे मानेवाडी?
दादांचा.
दादांचाच चांगला आहे का बरं त्यांचा?
काय?
विकासाचे आम्हाला पहिल्यापासून ते हे झालं ना.
ऊसाला बाजार म्हणा साडेतीन हजार रुपये तुला आहे म्हणा.
होय ना. इकडे राम शिंदेचं नाही का विकास?
आम्ही नाही दुधाला वाढलं तरी काय नाही.
तसं नाही सांगता येत.
दादांनी कामं केलेली आहेत चांगली.
दादांनीच कामं चांगली केलेली आहेत का? तुमचं गाव कुठलं गाव? मानेवाडीच आहेत का? काय बनवताय तुम्ही? हार बनवताय का? बर बर.
मानेवाडी.
मानेवाडीचे आहेत का?
हम्म.
बर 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 बर. मग कस काय मानेवाडीत काम कुठे चांगली आहेत आता?
सगळं
हा,
आपल्या कोणाच काय का ते माहितीच नाही.
लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का तुम्हाला?
हा, भेटले.
किती भेटले?
भेटले साडेसात हजार.
साडेसात हजार का?
हा.
मग आता कोणाला करायचं आमदार?
त्यांनाच करायचं, कोणाला करायचं का?
अरे वा, त्यांनाच होय, ठरलं का?
मग काय मग काय तर.
बर बर बर. तुम्हाला किती भेटले?
तेवढंच भेटलं.
साडेसात का? मग कोणाला करायचं आमदार यावर्षी?
त्यांनाच करायचं.
त्यांनाच करायचं का? ठरलंय का? फिक्स? अरे वा.
जय हरी जय हरी.
आज लय खुश आहेत, काय भानगड आहे?
काय नाही चाललं रानात.
रानात चालले तुम्ही? काय आहे रानात?
हा, काय नाही, कांदा आहे.
कांदा आहे का?
हा हा, आहे की.
आहे का बाजार कांद्याला? कसं कसं किलो आहे आता?
आता आहे चाळीस पन्नास आहे की.
चाळीस पन्नास, चांगला बाजार आहे की.
हा.
मग अं, कसं काय कामाचा विकास कोणाचा चांगला तुमच्या गावात?
आता आमच्याकडे आता दादांचाच प्रचार जास्त चालला.
होय, जास्त चाललाय का?
हा हा हा, तुतारीच.
बरं, तू तरीच का? बर बर बर. चला. होय, दुधाचा बाजार कसं काय म्हणतोय?
हा, दुधाचा बाजार फार पडलाय आता.
कसा लिटर आहे आता?
आता काय दादा, कसं आहे तुझं? हा, पाणीच महाग झाले आता जास्त.
पाणीच माग झालं.
हा.
मग काय ठरलंय आता, हवा कोणाची आता यावर्षी?
आता तुतारी तुतारी दादा हा.
तुतारीचीच? अरे वा.
मानेवाडी.
मानेवाडीची आहेत का?
हं.
बरं, मग कसं काय कामाचा विकास कोणाचा चांगला आहे मानेवाडीत?
विकास सर्वांचाच चांगला आहे, फक्त आम्ही बकास झालो आहे.
का बरं?
कारण कुठली सुविधा नाही, कुठलंही हे नाही आम्हाला.
सुविधाच नाही का दिली कोणीच?
त्याच्यामुळं काय सुविधा दिली आम्हाला?
नाही का दिली?
काय सुविधा दिली आम्हाला?
नाही का दिली काहीच?
नाही.
बरं बरं, सगळं तुमच्या गावकऱ्याच्या पदरनंच चाललंय म्हणायचं.
हो.
असं आहे का? मग आता कोणाला करायचं मग आमदार ह्या वर्षी?
हं. यावर्षी आमदार आता जनता करेन त्यांना द्यायचं मत.
असं आहे का?
हं.
ठरलंय.
वाजवा तुतारी.
आधीच वय आम्हाला विचारून तर द्या. हा, तुमचं गाव माऊली?
मानेवाडी.
मानेवाडीचे आहेत का? बरं बरं बरं. मग अं, मानेवाडी गावात कामं कोणाची चांगली इथं?
दादाजी.
दादांचीच आहेत का?
हम्म.
का बरं कामं त्यांची चांगली असं काय वाटतं?
वाजवा तुतारी.
आधीच वय
का मग का
काय नाही दोस्तांनो, विषय असा आहे तर त्यांच्या पायाला दुखापत झाल्यामुळं त्यांना काय मी घरी आलोय त्यांच्या, तर थोडंसं त्यांची मुलाखत आपल्याला घ्यायची होती. बाबा चला असू त्या म्हटलं. काय झालं तर पायाला तुमच्या?
काटा मारला होता म्हणून झाला.
निमित्त झालं का?
हां हां.
मग पायच काढला का? बरं बरं असू द्या. तर आलोय त्यांच्या, मग काय नियोजन वाटतं, कामाचा विकास कोणाच चांगला आहे तुमच्या गावात?
तुतारीचा.
तुतारीचाच का?
हां हां.
चांगली काम आहेत का? बरं बरं. किती दिवस झाले हे झालेलं असं?
ही झालं चार वर्ष, पण बरं ना, आणि दुसऱ्या पायाला झाल्या.
असं आहे का?
हां
काय नाही दोस्तांनो, थोडंसं ह्यांच्यासाठी एक थोडंसं माझ्या हिशेबाने सहकार्य करावं, म्हणजे एवढा शब्द आहे आपला, आहे का नाही?
हां.
बरोबर आहे का नाही? आर जे हरी माऊली, गाव कुठलं तुमचं?
जय हरी. मानेवाडी.
मानेवाडीच आहेत का? बरं, मग अं, गावात साडेचारशे.
साडेचारशे मतदान आहे.
काय लीड काय होईल मग या वर्षी?
हम्म. पंच्याहत्तर ऐंशी टक्के होईल ना दादांना मतदान.
हां, पंच्याहत्तर ऐंशी टक्के.
हम्म. हा हा.
मग या लाडक्या बहिणीचा काय फटका बसेल काय?
नाही नाही, काय नाही फाटका.
हां, नाही का?
लाडक्या बहिणात नाही काय फाटका. नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही. मग ठरलंय म्हणायचं फिक्स?
हा हा, फिक्स, शंभर टक्के.
शंभर टक्के. अरे बाबा, तुतारीच. जे हरी माऊली, काय म्हणता मग तुमचं गाव?
जय हरी. मानेवाडीच.
मानेवाडीच का? कसं काय कामाचा विकास कसा आहे कोणाचा? काय चांगला आहे का?
दादांचा चांगला आहे ना विकास. आम्हाला पंचवीस वर्ष लाईट नव्हती, आम्हाला रोहित दादाने सिंगल फेजचं काम केलेलं आहे आमचं.
अरे वा, पंचवीस वर्ष लाईट नव्हती, रोहिदादांनी दिली का लाईट?
ना दिले लाईट सिंगल फेज आमच्यासाठी.
अरे बापरे. आणि मग कसं काय आता मग ठरलं पक्क?
मग आता तुतारीच ठरलंय पक्कच.
अरे वा, ठरलं म्हणायचं. जे हरी माऊली, तुमचं बी गाव मानेवाडीच का?
जय हरी. मानेवाडी.
काय आहे मग मानेवाडी गावचा विकास कोण चांगला करतंय, कसं आहे?
मानेवाडी गावचा विकास म्हणजे रोहितदादा हा एक व्हिजनरी माणूस आहे.
हां हां
तालुक्याला हे लाभलेले एक वैभव आहे आणि हे हातातून निसटता कामा नये.
हां
रोहितदादाने या तालुक्यासाठी इतका संघर्ष केला आहे की तो म्हणजे मतदार कधीही ते केलेला संघर्ष विसरणार नाही.
हां
आमदार रोहितदादांनी कधी या पन्नास वर्षात जी कामं झाली नाहीत त्याची कामं त्या आमदार रोहितदादांनी या तालुक्यामध्ये केलेली आहेत. मोठमोठे दवाखाने, शासकीय इमारती, तसेच एस टी डेपोचा प्रश्न तर मागले पंचवीस वर्ष आम्ही लहानपणापासून बघतो की एस टी डेपो आज होईल उद्या होईल, आणि गेल्या दहा वर्षात आमदारांनी त्या एस टी डेपोचं उद्घाटन केलं होतं, परंतु त्यांच्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये ते झालं नाही.
हां हां
तरी रोहितदादांनी या कोरोनाचा काळ असतानासुद्धा एस टी डेपोचं उद्घाटन नाही तर एस टी डेपो बांधून पूर्ण करून या कर्जत तालुक्याच्या स्वाधीन केला. या दादाच्या व्हिजनरी कामामुळे तसेच जामखेडला दोनशे बेडचं हॉस्पिटल म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणासारखं असं असणारं हॉस्पिटल त्यांनी जामखेडमध्ये बांधले. दोन्ही तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी करत असताना त्यांनी कधीही हा का मतभेद किंवा पक्षपातीपणा न करता अगदी सरळ मताने काम करणारा हा नेता असल्यामुळं आमच्या तसेच या ग्रामीण भागाचा विकास जर सांगायचा म्हणलं तर दीडशे टँकर त्यांचे या ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी, जनावरांच्या पाण्यासाठी चालू होते. तसेच लंपीचा आजार ज्यावेळेस महामारी आली त्यावेळेस आमदार रोहितदादांनी महाराष्ट्रात एक नंबरला कर्जत तालुका ह्या लसीकरणामध्ये आणला. शंभर टक्के लसीकरण कर्जत तालुक्याचं पद स्वखर्चानं केलं आणि सगळ्या खेडोपाडी स्वखर्चानं पाणी पाजल्यामुळे ह्या पाजलेल्या पाण्याला ही जनता कधीच विसरणार नाही. आम्ही सदैव दादासोबत राहू. दादाचं विजन आणि स- असताना ही वस्ती दिसते, ह्या वस्तीला सिंगल फेज लाईट, मानेवाडी गावामध्ये सिंगल फेज लाईट दादांच्या मार्फत आम्ही या ठिकाणी करून घेतले. छोटे मोठे पाणंद रस्ते या ठिकाणी झालेले आहेत. आमच्या गावासाठी सलग दोन वर्ष पाण्याचं टँकर दादाच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्यासाठी चालू होते. आम्ही सदैव सर्व जनता ही मानेवाडीची जनता दादांबरोबर राहू. आमचं बूथ नव्वद टक्के राहणार आहे आणि ते शंभर टक्के करण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
ओके. ह्या
अजिबात नाही. लाडकी बहीण म्हणजे काय, लाडक्या बहिणीला आतापर्यंत सात हजार दिलं आणि सात हजार तर दिवाळीतच काढून घेतलं.
असं आहे का?
दे दोन हजाराचा डबा ह्यांनी सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपयावर नेला.
हां हां
आणि आमचे खत, आता मी शेतकरी, मला वर्षाला लाख दोन लाख रुपयाचं खत लागतं.
हां हां बर बर बर
ह्या खतावर जी एस टी नव्हती, आता जी एस टीच माझा साठ हजार गेला, तर लाडक्या बहिणीचं सात हजाराच्या टिपऱ्या कुठं वाजवायच्या?
हा बरोबर आहे.
त्या लाडक्या बहिणीचा काही इफेक्ट नाही.
हां,
आमच्या आमच्या लाडक्या बहिणी आमच्याबरोबर कामाला, त्यांचंच त्या, अं, भावाच्या खिशातलं पैसे कापून घेतलं, त्या बहिणीच्या लाडक्या बहिणीच्या सात हजाराच्या कुठं टिंगळ्या वाजवायच्या? इथं महिन्याला त- तीस तीस हजार रुपये पुरवणार, तर त्या सात हजाराचा कोणी सुद्धा विचार करत नाही. कुठल्या लाडक्या बहिणीच्या अजिबात डोक्यात सुद्धा नाही की आम्हाला सात सात हजार आलं आणि दोन हजार आलं.
असं आहे का? मग ठरलंय म्हणायचं आता.
पक्का ठरलंय, पंच्याण्णव टक्के ही मानेवाडीचं बूथ राहणार आणि आम्ही सदैव सगळी तरुण गँग ही दादांसोबत आहे.
हां हां
आणि विशेष म्हणजे नुसता दादाच एकटा कर्जत तालुक्यासाठी काम करत नाही, त्याचं अख्खं कुटुंब पाच वर्ष या तालुक्यासाठी झटतंय.
हां अरे वा.
वहिनी झटतात, कुंतीताई झटती, त्यांची बहीण सुद्धा आहे, राजूदादा सुद्धा आहे.
हां
राजूदादा कृषी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात कामं करतात. नवीन नवीन व्हरायट्या, नवीन नवीन बियाणं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते आठवड्याला महिन्याला व्हिज व्हिजिट देत आहे.
हां हां हां
त्यांच्या मदत माध्यमातून शेतकरी सुधारतोय आणि वहिनीच्या माध्यमातून, बचत गटाच्या माध्यमातून महिलांना अधिक आणि प्रोत्साहन मिळतंय, त्यांना आर्थिक लाभ मिळतोय. आणि अशा माणसांच्या म- बरोबर आम्हाला फक्त एकच एक चार दिवस झटायचं आहे, अख्खा पाच दिवस जसणार झटणार अख्खं कुटुंब हे आम्हाला परत भेटणार नाही, म्हणून आम्ही दादांसोबत कायम राहणार आहे.
असं आहे का? चला असू द्या, धन्यवाद. नाही होय, कुठे घेऊन चालले?
रानात चारा आहे, चारा आहे.
रानात? अरे वा वा. मग कसं आहे गाव कुठलं तुमचं?
हीच मानेवाडी.
मानेवाडीचेच आहेत का?
हा.
बर बर बर. मग कसं काय काम कोण चांगली करतंय मग गावात तुमच्या? कोण बा?
तुतारी. अरे वा वा वा, तुम्ही तर लय गुप्पी तर सांगताय तुतारी. बर बर, कस काय मग कामाचा विकास मानेवाडीत काय म्हणतोय?
काय दादा दादा चांगलं काम, दादाचं ठरलं ठरलं फिक्स ठरलं.
दादांचं ठरलंय, फिक्स ठरलं,
मुलांवर, लहान मुलांवर शैक्षणिक सगळं असे सगळं ध्यान देतात दादा.
ध्यान देतात का? मग फिक्स झालंय म्हणायचं तुतारीच.
फिक्स तुतारीच तुतारीच.
अरे वा, लाडकी बहीण नाही का?
नाही, सावतर सावतर बाई
आणि मग कोण आहेत लाडक्या बहीण? सावतर बहीण. अरे वा. आणि मग आता त- का बरं असं केलं त्यांनी?
आम्हाला नाही तर
मग ब- बाकीच्या धरल्या त्यांनी चाळीस पंचेचाळीस वयाच्या, आणि तुम्ही म्हातारी माणसं का धरली नाही तर?
काय माहिती आता तुम्हाला.
तुम्ही लाडकी बहीण नाही का?
अहो, इथं म्हणलं होता मग चांगले सावतर म्हणून धरत्यात का काय कोणाचं
सावतर आहेत का? बर बर, मग कोणाला करायचं आमदार मग?
आमदार करायचं रोही दादाला.
अरे वा, रोहित दादालाच.
हो, आणि आपली इथं करपड फाटा गाडी उभी राहावा, इथं मानेवाडीत राहावा, पुरींची शिवाय सोय करायची.
हा हा हा, आजीचं असं म्हणणं आहे दोस्तांनो की बाबा हे राशीन ते बाबळगाव मानेवाडी शिंपोरा हे गाव आहेत ना, ह्याच्यासाठी एक बस चालू करायची आहे का नाही?
हा आहे का ना? हा, करपडी फाट्यावर बी उभा राहावी.
बरोबर आहे ना? हा बरोबर बरोबर. मग कस काय गाव कुठलं तुमचं?
करपडी.
करपडीचे आहेत का? अरे वा, मग करपडी गावात कामं कुणाची चांगली आहेत आता?
हा. राम शिंदे साहेबांची.
असं आहे का?
हा.
का बरं त्यांची चांगली?
ते कामाचाच माणूस आहे ना.
असं आहे का?
हा.
आता ही स्कीम जी लाडक्या बहिणीची चालू केली ती कायमस्वरूपी चालू राहीन का बंद पडेल?
हा. एकशे आणि एकच चालू राहणार, शंभर टक्के राहणार.
चालू राहणार. किती मतदान आहे तुमच्या करपडी गावात?
आमच्या करपडी गावात असन की चार साडेचार हजार मतदान असन.
साडेचार हजार. मग ठरलंय आता कमळ फिक्स झालंय का?
हा हा, कमळ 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 फिक्स.
जे हरी माऊली.
करपडी.
करपडीचं का? मग काय वाटतंय कोणाचं काम विकास चांगली करपडी गावात?
रोहित दादा.
रोहित दादा. अरे वा, का बरं त्यांची विजन?
हां, व्हिजन आहे त्यांच्याकडे.
अरे वा वा.
हां,
मग आता ही लाडक्या बहिणीचे पैसे वाटल्यामुळे काय फटका बसू शकतो का?
नाही फरक पडत.
हा
महागाई एवढी वाढवली तर त्या लाडक्या बहिणीला कोण विचारतं?
असं आहे का?
हां, ठरलंय फिक्स एकदम.
बर बर, ठरलंय मग आता फिक्स ठरलंय.
फिरशी आमदार रोहित दादा.
अरे वा, फिक्स आमदार रोहित दादा. गावात कामाचा विकास कोणाचा चांगला आहे?
आपल्या राम शिंद्याचं.
अं, का बरं त्यांचा
का बरं म्हणजे ते पहिलंच नेता आहे, त्यांनी कामच करून ठेवलेली पहिलीच तर काय.
ठेवल्यात का?
हां.
असं का? रोहित दादाची नाहीत का कामं?
नाही, रोहितदादाचे आहेत की, आहेत की.
आहेत का? मग आता कसं कसं नियोजन आहे मग आता?
आता नियोजन आता राम शिंदे.
राम शिंदेच का? बरं, ठरलंय म्हणायचं.
ठरलंच म्हणा.
अरे वा, ठरलं.